आपण पाहत आहात संविधान मुखनायक डिजिटल न्यूज अन्याय डिजिटल न्यूज आज उदगीर कार्यालय येथे परभणीत झालेल्या संविधान विटंबनेच्या निषेधार्थ शांततेने निर्दर्शन करून प्रशासनास निवेदन देण्यात आले आरोपीवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्यात यावे या घटनेचा मास्टर कोण आहे त्याचा शोध लावून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा घटना घडू नये यासाठी प्रशासनाने खातीर जबाबदारी घ्यावी आरोपीला कठोरात कठोर शासन करण्यात यावी अशी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली त्यावेळी गजानन सताळकर बापूसाहेब कांबळे मानवाधिकार संघटनेचे राज्य समन्वयक नितीन एकुरकेकर पॅन्थर आर्मीचे तालुका अध्यक्ष सुशील कांबळे लष्करी भीमा संघटनेचे तालुका अध्यक्ष सुशील मदले राहुल चौधरी अक्षय सावंत प्रकाश कांबळे वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष सोहेल शेख मुखरम जहागीरदार धनराज सुरवंशी अभिजित सोमवंशी आशिष कोकणे सुधाकर कांबळे संदीप गजगे इत्यादी विविध संघटनेचे पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते